आव्हान केलं होतं, परत एकदा काय आव्हान कराल दोन्ही समाजाला, कारण विनाकारण वातावरण खराब होतंय.
आता थंड झालंय, परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा, कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही आहे. सांगितल्याबरोबर समाज आधीही शांत होता, आता पण दादा शांत आहे. पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही, म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं आहे की शांत राहा म्हणून, आणि शंभर टक्के शांत राहतील. त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे, करतील की नाही बघू.
बीडमध्येच का होतंय असं? बीडमध्येच का होतंय? कारण काय? कारण समोरची पार्टी आरोप करते तुम्ही भाषणात देताना काही जातीवाचक उल्लेख केले, त्यामुळे सगळं कोण पेटवतं कोण? हा,
मी आत्तापर्यंत बोललो नाही, जातीविषयी एक शब्दही बोललो नाही. प्रामाणिकपणानं तुमच्यासमोर मी माझी बाजू हमेशा मांडलेली आहे. मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेलं नाही, दुखवणार सुद्धा नाही. नेतेही विरोध करतात म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त, कारण नेता हा कोणाचाच नसतो, त्यांना विरोध करतोय. परंतु आपल्याला गावखेड्यात राहायचं आहे, ओबीसी बांधवाचं, मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक ताट आहे, आपल्याला एकमेकात राहायला लागतंय. यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही, म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत. फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं आहे, पण ते करत नाहीत. बहुतेक त्यांना शांतता बिघडायची असेल चार तारखेला.
नाही, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही पाडापाडीची भाषा सुरू केली, पाच पिढ्यापर्यंत पाडा, ती जातच संपवा, जी मराठ्यांना संपवेन, अशा शब्द आल्यामुळं हे सगळं वातावरण चिघळलं गेलं.
पाडा तर कोणीही म्हणतं, ते बी म्हणतात एकामेकाला पाडा, म्हणजे काय जातीवाद असतो का? तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा, मग काय थोडा जातीवाद येतो. मी बोललो नाही, नाही मी बोललोच नाही, मी नावच नाही सांगितलं दादा.
नाही, तुमचा आरोप कोणाकडं? बीडचा रिझल्ट काय होईल? बीडचा
नाही नाही मी निका निवडणुकीतच नाही रिझल्ट सांगतो म्हणल्यावर तुम्हाला वाढायला लागले तुम्ही त्याच्यात.
बीड आणि जालन्याचे रिझल्ट काय असतील की जर दोन्ही ठिकाणी तुम्ही सांगत ते लोकांनी ऐकले.
नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे, परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही आहे, माझा समाज नाही, मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा. तसं म्हणलं असतं तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती. जनतेला अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, फक्त त्यांना एवढंच सांगितलंय पाडा, पण मताची ताकद दिसली पाहिजे. मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा, आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही. तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची, मग विधानसभेला बघू, नाव घेऊन पाडू. मग
धनंजय धनंजय मुंडेला तुम्ही नाव न घेता थेट इशारा दिलेला आहे, आता विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येता ते, त्याचं काय मग?
अरे काय होतंय ते पालकत्व त्यांच्याकडे, पालकमंत्री ते शांतता राहिले पाहिजे ही त्यांची जबाबदारी, परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना, त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचं आव्हान, पण ते सांगत नाही आहेत. पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही.
जरांगे पाटील, मरा मराठा आंदोलनाची पुढची दिशा काय असेल, कसं असेल?
चार तारखेपासून म्हणजे चार जूनपासून मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित होण्यासाठी
तुम्ही थांबा, सावली इकडे
ते जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोन नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्या जाती धर्माच्या.
काही पण
धन्यवाद.
नाही नाही नाही.